नमस्कार, आज बनवूया गाजराचा हलवा. चला तर रेसिपी सांगते. एक सिक्रेट इंग्रेडिएन्ट वापरून आपण हा गाजराचा हलवा बनवणार आहे. खूप छान लागतो, खूपच टेस्टी बनतो. चला तर मग यासाठी गाजरं धुवून घ्या स्वच्छ. त्यानंतर किसणीवर याला किसून घ्या. गूळ घालून आपण हा गाजराचा हलवा बनवणार आहोत. एक दीड वाटी आपल्याला गूळ किसून घ्यायचा आहे आणि चार पाच विलायची कांडून घ्यायची आहे बारीक आणि तीन चार चम्मच आपल्याला तूप लागणार आहे. तूप आपल्याला गोठलेलं तीन चार चम्मच म्हणते मी, पातळ झालेलं असेल तर मग ते विरघळलेलं असेल तर कमी होते, म्हणून मोठे चम्मच तीन चार चम्मच तूप. त्यामध्ये कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला किसलेले गाजर छान असे परतवून घ्यायचे आपल्याला नरम होईपर्यंत. तीन चार मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. आधी तुपातच आपल्याला परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन चार मिनिटाला झाकून ठेवायचं आहे मंद आचेवर. त्यानंतर बघायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये दोन मोठे कप दूध घालायचं आहे. दूध घालून परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मोठे चम्मच मोठे कप दूध घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर पुन्हा एकदा याला वाफ येऊ द्यायची आहे, झाकून ठेवायचं आहे. आता बघते मी काढून दोन तीन मिनिटानंतर पुन्हा परतवून घेते आहे आणि किसलेला गूळ याच्यामध्ये आपण घालतो. हेल्दी होते आणि चांगलाही बनतो. साखर टाकल्यापेक्षा आपण यामध्ये गूळ टाका आणि विलायची पावडर पण ह्यामध्ये टाकून द्या. त्यानंतर मिक्स करून घ्या. सिक्रेट इंग्रेडिएन्ट इंग्रेडिएन्ट म्हणजे हे दूध पावडर घ्यायचं आहे आपल्याला दोन मोठे चम्मच आणि त्यात दूध घालून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे हलव्याला टेस्ट खूपच चांगली येते आणि हे बनवलेलं दूध आपल्याला हलव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पुन्हा परतवून घ्या. आता आपला हलवा तयार झालेला आहे. छान एक एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही काजूचे तुकडे वगैरे थोडे तुपामध्ये फ्राय करून टाकू शकता आणि सर्व करायचं आहे. टेस्टला खूपच छान लागतो.
रेसिपी आवडली असेल तर एकदा बनवून बघा आणि सबस्क्राईब आणि शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.